नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा प्रश्नी कांदा सरकारने या ठिकाणी कांदा प्रश्नी काय निर्णय घेतला त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. पुढे जर आपण तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरं बेल आयकन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. काय त्या संदर्भातील महत्त्वाची आणि मोठी बातमी, घडामोड, संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण जाणून घेण्यास करू शकता. कांदा प्रश्नी केंद्र सरकारने वराती मागून घोडे. बघू शकता, लोकसभा निवडणुकीत कांदा उत्पादक पट्ट्यात मतदारांनी सरकारविरोधात कौल दिल्याने उशिरा का होईना केंद्र सरकारला जाग आली आहे. त्यामुळे कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाअंतर्गत विविध विभागाच्या अधिकाऱ्यांचे 5 सदस्यीय पथक गेल्या 2 दिवसापासून नाशिक दौऱ्यावर आले आहे. कांदा उत्पादन खर्च, बाजारभाव, कांदा निर्यात समस्या यासह नाफेड, NCF कांदा खरेदी आणि त्यातील गैरप्रकार याबाबत माहिती घेतली जात आहे. या पथकासमोर विविध घटकांची रोष व्यक्त केला असून गैरप्रकार समोर मांडले आहेत. त्यामुळे मात्र याची दखल केंद्रीय पातळीवर घेतली जाईल का याकडे लक्ष लागले आहे. कांदा निर्यातीत केंद्र सरकारने सातत्याने हस्तक्षेप केला आहे. त्यामुळे उत्पादन शेतकऱ्यांचा कोट्यवधीचा तोटा सोसावा लागला आहे. तर ग्राहक हिताला प्राधान्य देताना शेतकऱ्यांच्या आक्रोशाकडे कोणीही लक्ष दिले नव्हते. त्यामुळे केंद्र सरकारला हे उशिरा शहाणपण सुचले असून वराती मागून घोडे या म्हणीप्रमाणे केंद्राचे प्रतिनिधी माहिती घेण्यासाठी आले आहेत. मात्र या पथकासमोर शेतकरी, कांदा व्यापारी, निर्यातदार, बाजार समितीचे पदाधिकारी व शेतकरी उत्पादक कंपन्यांचे प्रतिनिधी यांनी चुकीच्या धोरणावर आपले रोखठोक मत मांडले, गैरकारभार त्यांच्यासमोर मांडला. पथकाने lasalgaon बाजारात भेट देऊन त्या ठिकाणी समितीत चालू असलेले लिलाव प्रक्रिया पाहणी करून तेथे कांदा विक्रीचे या ठिकाणी केलेल्या शेतकऱ्यांच्या कांदा आवक व बाजारभावासंदर्भात बाबत चर्चा करून त्यांचे प्रश्न मागण्या जाणून घेतल्या आहे. धन्यवाद. लाईक.